महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या नवनिर्माण यात्रेला सुरुवात झाली आहे. यात्रेच्या पहिल्याच दिवशी राज ठाकरेंनी सोलापुरात पत्रकार परिषद घेत माध्यमांशी संवाद साधला. यावेळी अनेक विषयांसह राज ठाकरेंनी आरक्षणाच्या मुद्द्यावरही भाष्य केलं. महाराष्ट्र हे प्रगत राज्य आहे. महाराष्ट्रात सर्वच गोष्टी मुबलक प्रमाणात असताना आपल्याला आरक्षणाची गरज नाही असं विधान यावेळी राज ठाकरेंनी केलं. मात्र राज ठाकरेंच्या या विधानानंतर मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे काही आंदोलक संध्याकाळच्या सुमारास धाराशिवात राज ठाकरे मुक्कामी असणाऱ्या हॉटेलमध्ये दाखल झाले आणि त्या ठिकाणी आंदोलकांनी घोषणाबाजी सुरू केली. हा सगळा राडा नेमका काय, शिवाय आंदोलक आणि राज ठाकरेंमध्ये झालेल्या बैठकीत नेमकं काय घडलं हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रणव ढमाले, तुम्ही पाहताय मनसे सोशल. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी नवनिर्माण यात्रेच्या पहिल्याच दिवशी सोलापुरात पत्रकार परिषद घेतली. यावेळी पत्रकारांनी आरक्षणाबाबत प्रश्न विचारला असता महाराष्ट्रात आरक्षणाची गरज नाही असं विधान राज ठाकरेंनी केलं. राज ठाकरेंनी यावेळी भाष्य करताना कोणत्याही एका जातीचा किंवा आंदोलनाचा उल्लेख केला नाही. आरक्षण हे प्रामुख्यानं शिक्षण आणि नोकरी या दोन मुद्द्यांसाठी गरजेचं असतं आणि महाराष्ट्रात या दोन्ही गोष्टी मुबलक प्रमाणात आहेत. मात्र या दोन्ही गोष्टींमध्ये परप्रांतीयांना संधी मिळते. ही संधी महाराष्ट्रातील स्थानिक मुलांना उपलब्ध झाली तर महाराष्ट्रात आरक्षणाची गरज नाही. सध्या निवडणुकीच्या तोंडावर आरक्षणाचा मुद्दा उपस्थित करून काही लोक राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करतायत, त्याला समाजानं बळी पडू नये अशी भावना यावेळी राज ठाकरेंनी पत्रकार परिषदेतून मांडली. मात्र राज ठाकरेंच्या या विधानानंतर धाराशिवात मराठा आंदोलक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. धाराशिवात आंदोलकांकडून राज ठाकरेंसह भाजप नेत्यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळण्यात आला. विशेष म्हणजे काही आंदोलक थेट राज ठाकरे मुक्कामी असणाऱ्या हॉटेल बाहेर दाखल झाले. आंदोलकांनी हॉटेलच्या लॉबीमध्ये जोरजोरात एक मराठा लाख मराठाच्या घोषणा द्यायला सुरुवात केली. राज ठाकरेंनी आरक्षणाच्या मुद्द्यावर भूमिका स्पष्ट करावी, त्यासाठी त्यांनी आमच्यासोबत चर्चा करावी अशी यावेळी या आंदोलकांची मागणी होती. आंदोलकांनी घातलेला राडा पाहून राज ठाकरे स्वतः हॉटेलच्या त्यांच्या रूममधून खाली उतरले व आंदोलकांनी घोषणा बंद कराव्यात असं म्हणत तुम्हाला चर्चा करायची असेल तर वर या, बसून चर्चा करू असं आवाहनही राज ठाकरेंनी आंदोलकांना केलं.
तुम्ही घोषणा पहिले बंद करा. कळलं? माझ्याशी बोलायचंय ना, मग वरती या.
राज ठाकरेंनी माध्यमांच्या कॅमेऱ्यासमोर केलेल्या या आवाहनाला काही आंदोलनकर्त्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत चर्चेचं निमंत्रण स्वीकारलं. मात्र दुसऱ्या क्षणी काही आंदोलनकर्त्यांनी आणखी जोरजोरात गोंधळ घालायला सुरुवात केली. राज ठाकरे चर्चेचं निमंत्रण देऊन गेल्यानंतर आंदोलनकर्त्यांनी चर्चेसाठी न जात हॉटेलच्या खाली ठिय्या घातला. शिवाय राज ठाकरे आमच्याशी अर्वाच्य भाषेत बोलले, त्यांनी समाजाचा अपमान केला अशा पद्धतीची टीका आंदोलक करू लागले. या सगळ्या परिस्थितीत या आंदोलनाचं नेतृत्व करणारे व्यक्ती नेमके कोण होते याचा शोध घेण्याचा आम्ही प्रयत्न केला असता हॉटेलच्या बाहेर ठिय्या आंदोलन करत घोषणाबाजी करणाऱ्यांमध्ये महाविकास आघाडीतील दोन पक्षांच्या पदाधिकाऱ्यांचा समावेश होता. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा पदाधिकारी बलराज रणदिवेसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा पदाधिकारी अक्षय नाईकवाडी याचा समावेश होता.
विशेष बाब म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा पदाधिकारी असणाऱ्या बलराज रणदिवे याचा आंदोलन करतेवेळीचा एक व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला. यामध्ये बलराज रणदिवे राज ठाकरेंविरोधात आंदोलन तीव्र करावं यासाठी अनेक लोकांना एकत्र करण्याच्या सूचना फोनवरून देत असल्याचं स्पष्ट झालं.
इथलं सगळं पॅक झालं पाहिजे सगळं इथं. गावागावातून सगळी एका ठिकाणी या सगळे. हा जमा लागले सगळ्या गावातून. धाराशिव शहरातून बी भरपूर जमा लागलेत आणि ग्रामीण भागातून बी सगळी जमा एका ठिकाणी सगळे या सगळे इथं पुष्प पार्क हॉटेल समोर. बघू किती जणांना आपल्याला अटक करते आणि किती जणांना हे मारामाऱ्या करते. बघू सगळेजण आपण काय काय होतंय ते. या सगळे ग्रामीण भागातून बायका लेकरा सहित सगळी या इकडं. एक जण पण थांबू नका गावामध्ये. हा सगळी निघा बाहेर. सगळ्या गावात आसपासच्या निरोप पाठवा सगळ्यांना. एक जण पण थांबू नका म्हणा गावात. हा.
महाविकास आघाडीतील दोन पक्षांच्या पदाधिकाऱ्यांचा या आंदोलनात असणारा सक्रिय सहभाग हे आंदोलन केवळ राज ठाकरेंची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न असल्याचं स्पष्ट करत आहे. शिवाय ज्या आरक्षणाच्या मुद्द्यासाठी समाजातील अनेक लोक झगडतायत, अनेकांनी आपले प्राण गमावले, त्या आंदोलनाचा गैरफायदा काही पक्ष त्यांची राजकीय पोळी भाजण्यासाठी घेत आहेत हे देखील यातून स्पष्ट झालं. हे सगळं झाल्यानंतरही राज ठाकरे यांनी पुन्हा एकदा खाली ठिय्या आंदोलन करणाऱ्या आंदोलनकर्त्यांना चर्चेचं निमंत्रण दिलं. त्यानंतर हे आंदोलनकर्ते चर्चेसाठी राज ठाकरेंच्या रूममध्ये दाखल झाले. आंदोलनकर्ते आणि राज ठाकरे यांच्यात यावेळी सुमारे अर्धा तास चर्चा झाली. या चर्चेअंती राज ठाकरेंनी महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही, आरक्षणाशिवायही महाराष्ट्रातील प्रत्येक घटकाचा विकास कसा होऊ शकतो हे आंदोलनकर्त्यांना समजावून सांगत महाराष्ट्रात सुरू असलेलं जातीपातीचं राजकारण समूळ नष्ट झालं पाहिजे अशी भावना व्यक्त केली.